शुक्रवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती व सिन्नर तालुक्याचे ज्येष्ठ नेते पद्माकर गुजराथी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात यावेळी भाजपाच्या वतीने दोन्ही नेत्यांच्या आठवणींना उजाळा देऊन अभिवादन करण्यात आले. शुक्रवार दिनांक 25 डिसेंबर रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती व सिन्नरचे ज्येष्ठ नेते पदुकाका गुजराथी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सिन्नर तालुका भाजपाचे कार्यकर्ते एकत्रित आले होते. यावेळी दोन्ही नेत्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या आठवणींना उजाळा देत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपतालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, भाऊसाहेब शिंदे, रामनाथ डावरे, दिगंबर देशमुख, किशोर देशमुख, सजन सांगळे, सविता कोटरुकर, चंद्रकला सोनवणे, सरला त्रिवेदी, रुपाली काळे, छबू थोरात, दिनकर कलकत्ते, विनोद आंबोले, शेखर कोरडे, सागर सोनवणे, सचिन गोळेसर, संतोष परदेशी, उर्मिला लासूरकर, अनिता काकड, जिजाबाई सोनवणे, कविता फड, प्रतिका परदेशी, अतुल गुजराथी, हितेश वर्मा, दर्शन भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण देशाचे माजी पंतप्रधान श्रद्धेय अटलजी यांच्या जयंतीनिमित्त आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आणि सिन्नर तालुक्याला त्याचप्रमाणे जिल्ह्याला लाभलेले ज्येष्ठ नेते माननीय पदुकाका गुजराथी यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेलो आहोत. पदुकाकांचं कार्य सांगायला गेलं तर अत्यंत जनसंघ, राष्ट्रीय सेवक संघ, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर अत्यंत प्रामाणिकपणानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये उभं करण्यासाठी पदुकाकांनी फार परिश्रम घेतले आणि आमच्या कार्यकर्त्यांचा एक आधारस्तंभ होता. ग्रामीण भागातून आम्ही जेवढे कार्यकर्ते येत होतो त्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्याकडे बसण्याची व्यवस्था असायची. त्याचप्रमाणे कोणाला भाड्याला पैसे नसतील तर ते विचार करून त्याला विचारायचे आणि त्याला भाड्याला देखील पैसे द्यायचे. त्या दृष्टिकोनातून एक पदुकाकांचं अचानक जाणं हे आमच्या सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून अत्यंत दुःखदायक आहे. एक आमचा आधारस्तंभ, भारतीय जनता पार्टीचा आधारस्तंभ या ठिकाणी कोसळला आहे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीवर फार मोठी दुःखाची या ठिकाणी दरी निर्माण झाली आहे.
आज 25 डिसेंबर हा श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस आणि आजच्या ह्या जन्मदिवसाचं औचित्य साधून मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अटलजींना अभिवादन करतो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुक्याचे आधारस्तंभ आदरणीय स्वर्गवासी पद्माकर काका गुजराथी यांचं 23 तारखेला रात्री 10:45 वाजता अल्पशा आजाराने निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळं आम्ही पोरके झालेलो आहोत. सिन्नर तालुक्याच्या भारतीय जनसंघापासून काकाजी हे जनसंघाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. नंतर त्यांच्या घरामध्येच जनसंघाचे जिल्हाध्यक्ष कैलासवासी नानासाहेब गुजराथी हे त्यांचे मोठे बंधू आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून पुढे त्यांनी जनसंघाच्या माध्यमातून राजकीय कारकीर्द काकांनी सुरुवात केली. असे काका आज गेल्यामुळे आम्हाला प्रचंड प्रचंड दुःख झालेलं आहे. त्यांच्या सगळ्या कुटुंबियावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या अटलजींची जयंती आहे आणि या अटलजींच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळे इथं जमलेलो आहे. तसेच आपल्या पक्षाचे समजा वडीलच आज हरपलेले आहे आणि ते गेल्याने आज भारतीय पक्षाला सिन्नर तालुक्याला आमचं म्हणजे एकदम आम्हाला उजवा हात गेलाय आमचा. आणि या पक्षाला आमच्या मोठं करण्यासाठी यांचे साम दाम दंड असे पदुकाकांनी खूप प्रयत्न केले आणि आम्हाला घडवलं. पक्षाचे नियम कसे असतील, पक्षाचे ध्येय धोरण शिकून आज पदुकाका आमच्याकडे निघून गेले. आम्हाला खूप वाईट वाटतं.
आज 25 डिसेंबर भारतीय जनता पार्टीचे सर्वप्रथम पहिले अध्यक्ष सन्माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती. आज त्यांनी भाजप हा एक वटवृक्ष म्हणजे पूर्णपणे भारतात हा भाजप खिलवला आहे. त्यांचं जे म्हणणं होतं की कमल खिलेगा सूरज उगलेगा, त्या त्यांच्या म्हणण्यानुसार आज त्यांचं स्वप्न हे साकार होताना दिसत आहे. आज त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण त्यांना आदरांजली वाहिलेली आहे. आज पूर्ण भारत हा भाजपमय कमळमय झालेला आहे. तसेच कालच आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक सन्माननीय पदुकाका गुजराथी यांचं एक अल्पाशा आजाराने निधन झालं. त्यांचंही कर्तृत्व हे सिन्नर तालुक्यासाठी एक वटवृक्षाप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीने उभी केली सिन्नर तालुक्यात. असेच वटवृक्ष हे काल आमच्यातून हरपलं. मी माझ्या परिवाराच्या वतीने तसेच सिन्नर तालुका इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह इस्टेटच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना दोघांनाही श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
भारताचे पंतप्रधान श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांची आज जयंती आहे आणि कालच एक आमच्या सिन्नर तालुक्याच्या परिवारामध्ये एक दुःखद घटना घडली. आमचे भाजपचे वटवृक्ष सन्माननीय पदुकाका गुजराथी यांचं अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. दोघांचंही कार्य जवळजवळ मिळतं जुळतं आहे आणि दोघांच्याही कार्यामध्ये काही गोष्टी या साम्य आहेत. पहिली गोष्ट त्यांच्या दोघांमध्ये साम्य असलेली गोष्ट म्हणजे दोघंही अजात शत्रू होते, कोणाशीही त्यांचा वाईटपणा नव्हता. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे का अटलजींची स्तुती स्वर्गवासी इंदिरा गांधीसुद्धा करीत होत्या आणि नेहरूसुद्धा या ठिकाणी नेहरूंनीही त्यांच्याबद्दल चांगले वाक्य उच्चारले होते. असे अटलजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये आमचे पद्माकर गुजराथी, ज्यांना या ठिकाणी सर्व पक्षीय सर्वच जण आदराचं स्थान द्यायचे, त्यांना या ठिकाणी आपुलकीने त्यांच्या काका म्हणून हाक मारायचे आणि काकांना भेटल्याशिवाय किंवा काकांचं दर्शन झाल्याशिवाय बाजारपेठेतून ते पुढे जात नसत, असा काकांचा या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये दबदबा होता. आज त्यांचं या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. आमच्या भाजप कार्यकर्ते आमचे त्यांच्या वाचून पोरके झालेले, आम्हाला दोन शब्द कौतुकाचे त्यांच्या वाचून मिळणार नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला या भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर तालुक्यामध्ये मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही पोकळी कधीही भरून न निघणारी आहे. त्याचप्रमाणे त्यांचे परिवार आहे यांनाही दुःख पेलण्याची या ठिकाणी शक्ती परमेश्वर प्रदान करो अशी मी भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.